नव्या वर्षाच्या सुरवातीलाच भारतीय शेअर बाजारानं उसळी घेतली. आज दिवसभरात सेन्सेक्स 1436 अंकांनी वाढला आणि 79,943 वर बंद झाला, तर 445 अंकांची वाढ घेऊन निफ्टी 24,188 वर गेला. आजच्या तेजीमुळे गुंतवणूकदारांना 6 लाख कोटींचा फायदा झाला. सर्व क्षेत्रीय निर्देशांक आज हिरव्या रंगात बंद झाले.
नव्या वर्षाची सुरुवात शेअर बाजारातील उसळीनं झाली. आज एका दिवसात गुंतवणूकदार 6 लाख कोटींनी मालामाल झाले. सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये प्रत्येकी 1.8% वाढ झाली. 1436 अंकांनी सेन्सेक्स वाढला आणि 79,943वर बंद झाला, तर निफ्टी 445 अंकांनी वाढून 24,188वर स्थिरावला. बँकिंग, ऑटोमोबाईल आणि IT शेअर्सची आज जोरदार खरेदी झाली. त्यामुळे सर्व क्षेत्रीय निर्देशांक आज हिरव्या रंगात बंद झाले. Eicher Motors, Bajaj Finserv, Bajaj Finance, Maruti आणि श्रीराम फायनान्स हे शेअर्स टॉप गेनर्स ठरले, तर ब्रिटानिया, सन फार्मा हे शेअर्स घसरले. एकूणच सेन्सेक्सच्या भरारीमुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदार खुश झाले आहेत.